नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पुरोगामी कोल्हापुरात अंधश्रद्धेचा अघोरी प्रकार, पंचगंगेच्या घाटावर झपाटलेल्या महिलेवर भोंदूबाबाचे तंत्र. पुरोगामी विचारांची ओळख असलेल्या कोल्हापूर शहरात अंधश्रद्धेचा अघोरी प्रकार समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. पंचगंगा नदीच्या घाटावर सोमवारी रात्री 9 ते 11च्या सुमारास एका झपाटलेल्या महिलेवर मांत्रिकानं भूत काढण्याच्या नावाखाली फुंकी मारत विविध विचित्र क्रिया केल्या. या प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा संपूर्ण प्रकार प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी मोबाईलमध्ये चित्रित केला असून त्यांनी लगेच सामाजिक कार्यकर्त्यांना घटनास्थळी बोलावलं. मात्र तोपर्यंत संबंधित मांत्रिक तिथून पळून गेला. राजर्षी शाहू महाराजांच्या अंधश्रद्धाविरोधी विचारांची शिकवण देणाऱ्या नगरीत अशा प्रकारचा भोंदूपणा आणि अघोरी कृत्य समोर येणं दुर्दैवी असून सामाजिक स्तरावरून यावर तीव्र संताप व्यक्त होतोय. संबंधितांवर तातडीनं कारवाई करावी अशी जोरदार मागणी आता पुढे येते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.